अनेक दिवसापासून, गेल्या अनेक महिन्यापासून मृत्यूचा सापळा बनलेला आहे आणि हा मृत्यूचा सापळा बनत असताना परवाची घटना आहे. एका दिवसामध्ये दुपारा आपला एक कर्मचारी तेलगावकडे जात असताना त्याच्या मोटरसायकलचं चाक त्या दोन्ही रस्त्याच्या भेगामध्ये अडकून खाली पडला आणि पाठीमागून येणाऱ्या कॅन्टरनं त्याला चिरडलं. त्याच्यानंतर संध्याकाळी चार तासानं संध्याकाळी साडे दहा वाजता तेलगाव जवळ अक्षरशः एका ऑटोला त्या ठिकाणी चाक त्याचं भडीत अडकल्यामुळं त्याला टर्न घेता आला नाही आणि त्याला एका कॅन्टरनं उडीलं, पाच माणसं जाग्यावर गेले. एका दिवसामध्ये या रस्त्यानं सहा बळी घेतले. या रस्त्याचा जर बळीचा आकडा काढला तर शेकडोचा पार झालेला आहे भावांनो. शेकडो लोकांना कायमचा अपंगत्व आलेलं आहे. शेकडो बांधवाचे घर उद्ध्वस्त झालेले. करता माणूस गेल्यानंतर घरावर त्या ठिकाणी ओसाड वातावरण पसरलेलं आहे, घर उद्ध्वस्त झालेलं आहे. अशाही परिस्थितीमध्ये या तालुक्याचे लोकप्रतिनिधी सगळं मजेत चालल्यासारखं वावरायला लागलेले आहेत. भावांनो, या लोकांना लाज वाटायला पाहिजे. आपण लोकप्रतिनिधीमधून काम करत असताना आपण रस्त्या लोकांना चांगला देऊ शकत नाहीत, लोकांना वीज चांगली देऊ शकत नाहीत, तर तुम्हाला या खुर्चीवर बसण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही भावांनो.
तळ इथं असून पाणी नाही भेटायला लोकांना तर.
या ठिकाणी मी खासदार साहेबांशी संपर्क केला. आपल्या खासदार साहेबांना या रस्त्यासाठी अनेक वेळा पाठपुरावा त्यांनी पाठपुरावा केला, परंतु विरोधी पक्षातल्या लोकांना टार्गेट केलं जात आहे. सामान्य माणसाला किड्या मुंगीसारखं समजलं जात आहे. अरे हे सरकार आहे की मोगलाई आहे? अरे हे सरकार आहे का हिटलर आहे? हे आम्हाला प्रश्न पडलेला आहे. म्हणून भावांनो, आम्ही या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी या रस्त्याचं डांबरी डांबरीकरण झालं पाहिजे, दुरुस्तीकरण नाही. आमची मूळ मागणी अशी की माजलगाव तेलगाव रस्त्याचं त्या ठिकाणी डांबरीकरण झालं पाहिजे आणि त्याच्या मागणीसाठी यापूर्वी देखील आम्ही आंदोलन केलं होतं. या प्रशासनानं थातूर मातूर डांबर टाकून त्या ठिकाणी <clears throat> रस्ता दुरुस्त केल्याचं नाटक केलं. आता देखील ते सांगतायत आम्ही रस्ता दुरुस्त करू, पण मी या ठिकाणी <clears throat> या सरकारला, सरकारमधल्या मंत्र्याला आणि सरकारमधल्या आमदारांना सांगतो, बाबांनो, जर आता हा रस्ता तुम्ही डांबरीकरण करण्यासाठी जर प्रक्रिया सुरू केली नाही आणि तत्काळ जर रस्ता दुरुस्त केला नाही तर येणाऱ्या काळामध्ये या सरकारमधले मंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, या सरकारमधले आमदार असतील, त्यांना रस्त्यावर आणून जबाब विचारण्याचं काम आम्ही करू, एवढं या ठिकाणी सांगतो भावांनो. खरं म्हणजे <clears throat> या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून ज्यांनी पदभार घेतला त्या उपमुख्यमंत्री अजित पवारांचा आम्ही निषेध करतो. आणि जिल्ह्याचं पालकत्व घ्यायचं आणि जिल्हा वाऱ्यावर सोडायचा, जिल्ह्यातली माणसं किड्या मुंगीसारखी मरू द्यायची, अशी जर तुमची नियत असेल तर तुम्हाला सुद्धा नियती माफ करणार नाही भावांनो. <coughs> भावांनो, आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचंय की हे आंदोलन फक्त आजच्या पुरता नाही, तर येणाऱ्या काळामध्ये या रस्त्याचं दुरुस्तीकरण झालं नाही, डांबरीकरण झालं नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन करू. या मंत्र्याला, पालकमंत्र्याला आणि आमदाराला आम्ही या ठिकाणी हिंडू देणार नाहीत. याशिवाय माजलगाव तालुक्यासह माजलगावसह तालुक्यातील अनेक महत्वाची गावं त्या ठिकाणी बंद करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. <coughs> आणि आपण सर्वजण याच्यासाठी आवर्जून उपस्थित आला झाला त्याबद्दल आपले सगळ्याचे धन्यवाद मानतो.
ॲम्ब्युलन्सला फोन केला, कारण काय आपल्याकडे पद्धत आहे, जे की अपघात झाला की आपली सेल्फी काढा बघतात आणि फेसबुकला टाकण्याचा प्रयत्न करतात. परंतु पत्रकार या नात्यानं प्रथम मी एकशे आठ ला फोन केला. आमच्या इथं ग्रामीण रुग्णालयाचे बडे साहेब आहेत, त्या बडे साहेबांना फोन केला, त्यांना म्हणलं तात्काळ ॲम्ब्युलन्स पाठवा. दोन ॲम्ब्युलन्स आल्या होत्या, त्या चार जणाला, जी सहा जण होते सगळे, सहा जणाला त्या ॲम्ब्युलन्स मध्ये टाकलं आणि त्यानंतर मी बातमी बनवली आणि नंतर मी या ठिकाणी इकडे माजलगावला आलो. मित्रांनो, आपण ज्या वेळेस या रोडने येत जात असतो, आपला कुठला नातेवाईक असेल, कुठला कोणीही असू शकतो, त्याला आपण मदत केली पाहिजे. परंतु ही मदत करण्याची काय गरज पडती हा पण प्रश्न आहे. या ठिकाणी जर रस्ता व्यवस्थित झाला, पहिल्या वेळेस एक वेळेस अगोदरही आमचे नारायण गोले पाटील यांना मी अनेक वेळा सांगितलं आणि त्यांनी पुढाकार घेतला. त्यावेळेस थातूर मातूर जे की डांबरी डांबराणी खड्डे बुजवण्याचं काम केलं. अहो, ज्या वेळेस एक वेळेस आता दोन तीन महिन्यापूर्वी फक्त कचकडी टाकण्यात आली, कचकडी, आणि लाखो कोट्यवधी रुपयाचे बिलं उचलण्यात आलेत, परंतु याचं कुठलंही त्यांना म्हणजे काहीच वाटत नाही. त्याबद्दल आता जर रस्ता दुरुस्त जर व्यवस्थित नाही केला तर आम्ही तर आत्मदहन करण्याचा प्रयत्न करील, एवढंच बोलतो.